मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आज परत आलेलो आहे जामनेर तालुक्यातील एका शेतामध्ये. ॲक्च्युअल हे जळगाव तालुक्यातील शेत आहे, पण एरिया जामनेरचा आहे म्हणून आम्ही जामनेर तालुका सांगतोय. या शेतामध्ये आपल्या ट्रीटमेंटने साधारणतः दोन ड्रिंचिंग केलेले आहेत. आताच 2 दिवसापूर्वी वादळी पाऊस झाला आहे. ही साधारणतः या 17 तारखेला 5 महिन्याची केळी होईल असं आमचे रामचंद्र दादा सांगतायत. आणि वादळामुळे या केळीचे सगळे पानं फाटून गेलेले आहेत. इकडच्या बऱ्याच केळीच्या बागा ह्या उपटून पडून गेलेल्या आहेत ह्या बागेच्या सोबतच्या. परंतु आपण बघू शकता की ही बाग जशीच्या तशी उभी आहे. मी जास्त माहिती न देता आपले शेतकरी रामचंद्र दादा आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत, ज्यांनी व्हॉट्सअपला माझा, यूट्यूबला माझा व्हिडिओ बघितला होता आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट केला होता आणि तेव्हापासून आपली ट्रीटमेंट सुरू केलं आहे. तर या दोघं बापबेट्यांचे आपण इथे एक मनोगत घेऊयात की जेणेकरून त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून जी ट्रीटमेंट सुरू आहे, या ट्रीटमेंटच्या माध्यमातून त्यांना काय वाटतं. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं परत एकदा नाव सांगा.
हा, रामचंद्र सखाराम बाविस्कर.
दादा, आपल्या शेतकरी बांधवांसाठी तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
हा, 9511836613.
ओके. दादा, ही केळी आता किती दिवसांची झाली तुमची?
ही साधारणतः आता 17 तारखेला 5 महिन्याची होईल.
बरं, बरं. साधारणतः आज 10 मे ला आपण आपल्या शेतात आलेलो आहेत.
हां.
काय वाटतं तुम्हाला आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या ट्रीटमेंटविषयी?
या ट्रीटमेंटचं चांगलं आहे. तुम्ही जे करताय ते व्यवस्थित करताय आणि त्याचा गुण पण दिसतोय, केळीवर फरक दिसतो.
तुमच्या झाडांमध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवतो, दाखवू शकता का?
हा, झाडामध्ये फरक असा आहे की जो बुंदा बुंदा चांगला आहे.
झाडामध्ये फरक असा आहे की आपला मोठा झालेला आहे.
हां.
बुंदा चांगला आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे.
दाखवा बरं.
त्याची क्वालिटी एकदम छान झालेली आहे.
अरे वा. साधारण किती इंच जाईल दीपक दादा हा बुंदा?
हे 9 9 18.
हो का?
18 आणि ते
18, 9, 20, 20, 22 फुटाचा बुंदा आहे.
हे दोन, 22, 22, 22.
इंचाचा.
22 इंच. मित्रांनो बघा, 5 महिन्याची केळी या महिन्यात होते आणि जवळपास 22 इंचचा बुंदा सगळ्यात लहान झाडाचा त्यांनी बघितला आहे. तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगाल? तुम्ही समाधानी आहेत का आणि तुम्ही काय सांगाल शेतकरी बांधवांना?
हो, समाधानी म्हणजे एकदम मस्त झालेलं आहे काम
बाग तुमचं. चांगला झालेला आहे आणि तुमची ट्रीटमेंट आम्ही तिथपर्यंत घेऊ.
ओके.
आणि फरक पडला आहे.
Okay, okay. आपण रामचंद्र दादांचे चिरंजीव जे बाहेर कामाला असतात, आज ते आम्हाला शेतात भेटलेत आणि त्यांचंही मनोगत घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही केळी जेव्हा मला बोलवलं होतं तेव्हा तुमची 2-2.5 महिन्याची साधारणतः केळी झालेली होती. आता काय वाटतं तुम्हाला?
आता एकदम छान वाटतंय.
हां.
तुमची ट्रीटमेंट घेतलेल्यामुळे.
ओके.
तेव्हा पहिल्यांदा आलेले होते तुम्ही, तर आम्हाला असं वाटत होतं की बाग आमचा खराब झालेला आहे.
अच्छा.
तर पहिल्या वेळेस आले होते, तर आता तुम्ही ट्रीटमेंट दिली, त्याच्यामुळे चांगला बाग झालेला आहे आमचा, छान वाटतंय.
वाढ झाली चांगली.
वाढ वगैरे सगळं चांगलं झालेलं आहे. मस्त क्वालिटी वगैरे चांगलं झालेली आहे, बुंदा वगैरे सगळा बरोबर आहे.
क्वालिटी गिलिटी चांगली आहे.
कालच वादळ आलेलं आहे आपल्याकडे, बऱ्याच बागांचं नुकसान झालंय. आपल्या बागेचं काही नुकसान झालंय का?
आपल्या बागेचं काही नुकसान झालेलं नाही आहे.
नाही, काहीच नाही.
ओके.
उलट आपला बाग एकदम खंबीर उभा आहे.
ओके. मित्रांनो, एकही झाड पडलेलं नाहीये. इकडे बागाच्या बागा उपटून फेकून गेलेले आहेत आणि झाडांमध्ये जर बघाल तर तुम्हाला अंतरही चांगल्या प्रमाणात दिसते. तुम्ही बघत असाल की साधारणतः 6.5 फुटाच्या 6 फुटाच्या आसपास दीपक भाऊंची उंची असेल, 5.5 ते 6 फुटाच्या आसपास.
आमचं काही नाही. हां,
आणि त्यांच्या मागचं झाड बघा, 5 महिन्याचं केळीचं झाड जवळपास तुमचं 6 आणि ते 6, 10 ते 12 फूट अंतरापर्यंत हाईट झालेली आहे, तरी सुद्धा बाग जसाच्या तसा उभा आहे.
साफ.
आपल्या दोघांना विनंती, एक एक करून आपल्या शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
यांची ट्रीटमेंट घ्या आणि बाग चांगला वाढवा वगैरे सगळं. त्रिरत्न ॲग्रो
कन्सल्टन्सी.
हां, कन्सल्टंट.
कन्सल्टन्सी.
ओके. काय सांगाल रामचंद दादा तुम्ही?
मी सांगतो की तुमच्या ट्रीटमेंटमुळे म्हणजे आम्हाला दिवसा आला आणि विश्वास बसला आणि बाग चांगला झाला एकदम उत्तम प्रकारे.
ओके.
तुम्ही या 2 महिने ट्रीटमेंट दिली ना, तर 2 महिन्यामध्ये बाग चांगला झाला.
हां.
आता आमच्या शेजारी तो बाग आहे, त्यांच्याबरोबर बाग जाऊन गेला.
हो हो. मित्रांनो, यांना मी पहिले काही सांगितलेलं नाही. काही सांगितलंय का तुम्ही काय बोललं पाहिजे असं?
नाही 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 नाही,
नाही नाही.
तर आम्ही काहीच सांगितलेलं नाही आहे. जे आहे ते सत्य आणि सत्य मांडतोय, जे सत्याच्या भरोशावर आम्ही बोलतोय.
ते समोर आहे. हां.
सो अशा प्रकारचा बाग घेण्यासाठी वादळात सुद्धा हा बाग तुम्ही बघू शकता की किती जबरदस्त उभा आहे आणि खूप सुंदर आहे डेव्हलप झालेला. तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की असेच बाग डेव्हलप करण्यासाठी आणि उत्पादन घेण्यासाठी आपण नक्की कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे 8888904777. Thank you, thank you very much.